नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेमधले जी राहिलेली पदं आहेत त्यांची परीक्षा नेमकी कधी होणार या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. त्याच पद्धतीनं ग्रामसेवक पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत आणि नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन जास्त असणार आहे या संदर्भात आज आपण पुढची तीन ते चार मिनिटं चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ग्रामसेवक जिल्ह्यानुसार आलेले अर्ज आपण पाहिले तर या ठिकाणी अहमदनगरमध्ये तीन हजार चारशे चौदा, अकोला दोन हजार नऊशे तेहतीस, अमरावती तीन हजार सातशे एक, बीड आठ हजार आठशे अडुसष्ट, भंडारा पाच हजार चारशे त्रेचाळीस, बुलढाणा तीन हजार नऊशे एकोणतीस, चंद्रपूर सात हजार एकशे तेरा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर दोन हजार दोनशे तेहतीस, धुळे तीनशे चौऱ्याऐंशी, गडचिरोली सोळाशे अठ्ठ्याण्णव, जालना नऊ हजार चारशे वीस, जळगाव अकरा हजार आठशे सदोतीस, कोल्हापूर सहा हजार सहाशे बत्तीस, लातूर नऊशे पंचेचाळीस. त्यानंतर पुढे बघा, नागपूर दोन हजार तेवीस, नांदेड सात हजार दोनशे एकोणनव्वद, नंदुरबार एकशे तेरा, नाशिक अकरा हजार सातशे अठ्ठावीस, पालघर दोन हजार पाचशे सत्याऐंशी, परभणी तीन हजार आठशे नव्वद, पुणे चार हजार पाचशे पंच्याहत्तर, यवतमाळ बत्तीस हजार तीनशे सहा. या ठिकाणी आपण यवतमाळचं पाहतोय, खूप मोठ्या प्रमाणात अर्ज हे यवतमाळमध्ये आपल्याला दिसत आहेत, बत्तीस हजार तीनशे सहा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, रायगड सहा हजार सहाशे, रत्नागिरी एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की यवतमाळला तर आहेच, पण त्याच्यापेक्षाही जास्त फॉर्म आपल्याला रत्नागिरीमध्ये बघायला भेटत आहेत, जे आहेत एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस, हे लक्षात घ्या. त्यानंतर सांगली चार हजार पाचशे अठ्याहत्तर, सातारा तेरा हजार पाचशे पन्नास, सिंधुदुर्ग चार हजार दोनशे शहात्तर, सोलापूर दहा हजार दोनशे चार, वर्धा चार हजार सहाशे सत्त्याण्णव आणि वाशिम एक हजार सहाशे तेरा. असेच एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो दोन लाख एकोणावीस हजार सातशे तेहतीस फॉर्म हे ग्रामसेवक या पदासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं की ही सगळी वर्गवारी बघत असताना आपल्याला जाणवलं की रत्नागिरीमध्ये असेल, यवतमाळमध्ये असेल, खूप जास्त फॉर्मची संख्या ही आहे. अर्थात या ठिकाणी थोडंसं कॉम्पिटिशन जे आहे ते जास्त असणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, नेमकी ग्रामसेवकची परीक्षा होणार कधी? कारण गेली अनेक महिने आपण वाट पाहतोय, अभ्यास करतोय, बाकीच्या एक्झाम झाल्या, मग ग्रामसेवकचं काय? तर आता ग्रामसेवकची ज्या काही झेडपीच्या एक्झाम राहिल्यात, ग्रामसेवक सोबत इतर काही एक्झाम, त्या एक्झाम साधारणतः दहा जून ते बावीस जून या दरम्यान होतील असं अधिकृत सूत्रांकडून, अर्थात ग्रामविकास विभागाच्या अधिकाऱ्यांकडून ही माहिती सांगण्यात आलेली आहे की दहा जून ते बावीस जून दरम्यान या परीक्षा होणार आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लक्षात घ्या, दहा जून म्हणजे आता आपण एकवीस तारखेला आज आहोत मेच्या, म्हणजेच हे दहा दिवस आणि ते दहा दिवस, एक वीस ते बावीस दिवसामध्ये आपली परीक्षा सुरू होणार आहे याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात हॉल तिकीट येणार असल्याचं समजत आहे. हॉल तिकीट परीक्षेच्या अगोदर सात दिवस जनरली येतं, म्हणजेच जर दहा जूनला परीक्षा असेल तर जूनच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे. मग याच अनुषंगानं विद्यार्थी मित्रांनो दोन दिवसापूर्वी पेपरला एक बातमी सुद्धा आलेली आहे. स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या वतीने एक मागणी करण्यात आलेली आहे. ती काय मागणी आहे बघा, आरोग्य सेवक ग्रामसेवक परीक्षांचे वेळापत्रक महिनाभर अगोदर जाहीर करा. आता दहा जूनला पेपर होणार आणि आज आपण एकवीस मे ला आहोत, तर हे असं नको व्हायला, मुलांना परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला पाहिजे, तयारी करायला वेळ मिळाला पाहिजे, असं या स्पर्धा परीक्षा समन्वय समितीची मागणी आहे. बघा काय म्हटलेलं आहे यामध्ये. बघा यांनी असं म्हटलेलं आहे की जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक पदांच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. जून महिन्यात पेपर होणार अशा बातमी सगळीकडे येत पसरल्या आहेत, परंतु ग्रामविकास विभागाने परीक्षांच्या तारखेबाबत स्पष्टीकरण प्रसिद्ध करावे. परीक्षा या लवकरात लवकर घेण्यात याव्यात, परंतु उमेदवारांना अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळेल या दृष्टीने किमान तीस दिवस आधी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या वतीने शासनाकडे करण्यात आलेली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पुढे काय म्हटले बघा, ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षांना जून नंतरच मुहूर्त मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल चार जून रोजी हाती येतील, त्यानंतर संबंधित पदांच्या भरती प्रक्रियेला वेग येईल. मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू आहे. अर्ज भरून चार महिने लोटले आहेत, परंतु परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली नाही. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार या विचाराने ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे, हे लक्षात घ्या. ग्रामविकास आरोग्यसेवक पदांच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. चार महिन्यांपासून परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही, त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षांची वाट पाहत आहेत. ही परीक्षा लवकरात घ्यावी, परंतु उमेदवारांना किमान एक महिना अभ्यासासाठी वेळ मिळेल असा पद्धतीने परीक्षेचा कार्यक्रम जाहीर करावा अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने शासनाकडे केलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये स्पष्टपणे या बातमीमध्ये सांगितलेलं आहे की परीक्षेच्या अगोदर एक महिना तारखा जाहीर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळेल. पण विद्यार्थी मित्रांनो आता हे लक्षात घ्या, फॉर्म भरून जवळपास चार महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. त्यामुळे आता परीक्षा म्हणजे या बातमीला कितपत यश येईल हे मला सांगता येत नाही. बातमीला यश नक्की येऊ, पण कदाचित आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या सगळ्या प्रक्रिया खूप फास्ट होतात. आता जर शासनाने ठरवलेलं असेल की दहा जून नंतर परीक्षा घ्यायचीच आहे, तर मग नियमाप्रमाणे ते परीक्षा घेऊ शकतात. परीक्षेच्या अगोदर सात दिवस हॉल तिकीट येऊ शकतं, ठीक आहे. पण तरीही आता या बातमीवरून आपल्याला एक गोष्ट समजलेली आहे की प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारे गाफील न राहता जोरदार तयारी तुम्ही करत राहा, कारण परीक्षा ही दहा जून नंतर कधीही होऊ शकते, हे लक्षात घ्या, ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या अनुषंगाने आपण जर तयारी करत असाल तर ignite academy च्या माध्यमातून सरळ सेवेची ही एक बॅच आहे, ज्यामध्ये सरळ सेवेचा सगळा अभ्यासक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्ण केलेला आहे. ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक यांनी या बॅचला शिकवलेला आहे. रेकॉर्डेड बॅच आहे, ही बॅच आपण ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला फोन करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच ignite academy चं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.